श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि या श्रावण महिन्यात नंदेला बांगड्या का भराव्यात, त्याचबरोबर याच रंगाच्या बांगड्या आवर्जून भरायच्या आहेत. बांगड्या भरताना ही एक चूक अजिबात करू नका. त्याचबरोबर नणंद नसेल तर काय करावं याचीच माहिती या व्हिडिओत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्रावण महिन्याला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. आषाढ अमावस्येनंतर श्रावण महिना हा सुरू होतो आणि या श्रावण महिन्यात हिरव्या बांगड्या घालण्याला फार महत्त्व आहे. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी त्याचबरोबर सौभाग्यवाढीसाठी हिरव्या बांगड्या ह्या आवर्जून घातल्या जातात. तर श्रावण महिन्यात नंदेला किंवा नंदेनी भावजईला आवर्जून हिरव्या बांगड्या ज्या आहेत त्या भरायच्या आहेत. तर बघा त्या कधी भराव्यात, तर तुम्ही अगदी श्रावण महिन्यात कोणत्याही दिवशी तुम्ही बांगड्या भरू शकता. त्यातल्या त्यात मंगळवार, शुक्रवार या दिवशी भरल्या तर अतिशय उत्तम, नाहीतर अगदी कोणत्याही दिवशी तुम्ही बांगड्या भरू शकता. बांगड्या भरताना मात्र आवर्जून हिरव्या काचेच्याच बांगड्या भरायच्या आहेत. तुम्ही बघा बेंटेकच्या किंवा मेटलच्या ज्या दुसऱ्या बांगड्या तुम्ही देऊ शकता, परंतु त्यासोबत बघा दोन दोन का होईना पण काचेच्या हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत त्या नंदेला भरायच्याच आहेत. त्याचबरोबर बांगड्या भरताना सर्वात आधी नंदेला बघा पाटावर बसवायचा आहे. त्यानंतर नंदेला हळद कुंकू लावायचा आहे. तिने देखील भावजेला हळद कुंकू लावायचा आहे. त्यानंतर बघा तुम्ही जे काही गोड बनवलं असेल किंवा अगदी मिठाई तुम्ही तिला गोड खाऊ घालायचे आहे आणि त्यानंतर बांगड्या भरायच्या आहे. बांगड्या भरत असताना बघा ही चूक अजिबात करू नका. बांगड्या भरत असताना बघा तुम्ही तुमची जर नणंद वर्किंग वुमन असेल, ऑफिसला जात असेल तर बघा अगदी एका हातात तुम्हाला 3 बांगड्या, एका हातात 2 बांगड्या किंवा एका हातात 6 बांगड्या, दुसऱ्या हातात 7 बांगड्या, म्हणजेच काय एका हातात एक बांगडी अधिक भरायची आहे. म्हणजे सम आणि विषम अशा संख्येत तुम्हाला बांगड्या भरायच्या आहे. बांगड्या भरताना काचेच्याच हिरव्या बांगड्या ज्या आहेत त्या भरायच्या आहे. त्याचबरोबर बांगडी भरत असताना पिचकलेली बांगडी अजिबात भरायची नाही, हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. त्याचबरोबर बघा नंदेला तुमच्याकडे येणं शक्य नसेल किंवा तुम्हाला देखील नंदेकडे जाणं शक्य नसेल, ती जर लांब राहत असेल तर अगदीच तुम्ही नंदेला पैसे पाठवून त्याच्या बांगड्या भरायला सांगू शकता. त्याचबरोबर काहींना बघा नणंद नसेल तर काय करावं, तर अगदी तुमच्या जवळची एखादी मैत्रीण असेल तर तिला तुम्ही बांगड्या भरू शकता किंवा तुमच्या जवळपास बघा कुठलं देवीचं मंदिर असेल तर त्या मंदिरात देखील तुम्ही देवीला बांगड्या अर्पण करू शकता. अशा पद्धतीने या श्रावण महिन्यात आवर्जून काचेच्या बांगड्या ह्या नंदेला भरायच्या आहे. आपल्या सौभाग्यासाठी, आपल्या सौभाग्य वाढीसाठी बघा, पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी ह्या हिरव्या बांगड्या श्रावण महिन्यात आवर्जून भरायच्याच आहेत. त्याचबरोबर बघा, ज्याप्रमाणे नंदेला बांगड्या भरायच्या आहेत त्याच पद्धतीने भावजईला देखील नंदेने अशा पद्धतीने बांगड्या ज्या आहेत त्या भरायच्या आहेत. त्याचबरोबर नंदेने भावजईला व भावजईने नंदेला बांगड्या भरल्यानं त्यांचं नातं जे आहे ते अधिक दृढ होत असतं, अधिक घट्ट होत असतं. म्हणून या श्रावण महिन्यात हा बघा आवर्जून नंदेला बांगड्या ज्या आहेत त्या भरायच्या.